पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज पूर्व भागात वादळी वाऱ्याने झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्या, शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांची मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज पूर्व भागात रविवारी वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपून काढले. या वादळात केळी, आंबा, फळबागांचे अतोनात नुकसान झाले. सलगरे येथील शेतकरी सोमनाथ आनंदपुरे यांच्या केळीच्या बागेची पाहणी मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी केली. यावेळी त्यांनी पीडित शेतकऱ्यांशी चर्चा केली. शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई बाजारभावाप्रमाणे द्यावी, अशी मागणी जाधव यांनी केली. शेतकऱ्यांशी शासनाने कोणताही लपंडाव करू नये. पूर्व भागातील द्राक्ष बागायतदार आधीच अवकाळीने मोडला आहे. ज्याप्रमाणे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करून खात्यावर पैसे जमा केले, त्याप्रमाणे प्रशासनाने शेतकऱ्याच्या खात्यावर तात्काळ नुकसान भरपाई करावी व प्रत्येकी एकरी किमान 2 लाख रुपये अशी भरपाई द्यावी, अशी मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुरेश कोळेकर, शिवसेनेचे नंदकुमार जाधव, शीतल पाटील, रामकृष्ण बिसरे, आकाश जाधव, दयानंद जाधव, नंदकुमार आनंदपुरे उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज सलगर येथे आम्ही आलो असता इथं जे वादळी आणि अवकाळी पावसानं जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्याची आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या इथे येऊन स्वतः येऊन पाहणी केलेली आहे. आज सलगरमध्ये जवळपास केळीची बागा आणि तसेच ऊसाचं क्षेत्राचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे जे पंचनामे काल झालेत असं कळलेलं आहे आम्हाला, परंतु पंचनामे फक्त कागदावरून उपयोग नाहीत, ते पंचनाम्याचा मोबदला शेतकऱ्याच्या खिशात पडणे फार महत्त्वाचं आहे. आज ह्या शेतकऱ्याची जवळपास 1.5 ते 2 एकर केळीची बाग पूर्ण मुळासकट ह्या वादळी वाऱ्यानं उद्ध्वस्त झालेली आहे. आणि जवळपास जर ह्या बाजार मूल्यानं जर आपण त्याचं जर मोजमाप केलं किंवा त्याचं मूल्यांकन केलं त्या केळीचं, कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. शासनानं हेक्टरी दर न काढता बाजारभावानं ॲक्च्युली शेतकऱ्याचं नुकसान किती झालेलं आहे हे बघावं आणि त्याचं तात्काळ ह्याची भरपाई द्यावी. आज आमचं दुर्दैव असं आहे की ह्या भागातील आमदार पालकमंत्री आहे, पालकमंत्री इकडं आला सुद्धा नाही किंवा पालकमंत्री इकडे फिरकले सुद्धा नाही. पालकमंत्र्यांना थोडं भान पाहिजे होतं की या शेतकऱ्यांच्या मतावरच आज आपण निवडून आलेलो आहे आणि आपण आज पालकमंत्री झालेलो आहे. त्यांनी तात्काळ इथं कुठं असतात ते येणं गरजेचं होतं. या भागात त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देणं हे पालक या नात्यानं त्यांचं कर्तव्य आहे, परंतु ते कर्तव्य करण्यात काय त्यांची कसूर आहे की दिसत नाही एकंदरीत. तरी माझी शासनाला आणि तहसीलदारांना ही विनंती आहे की शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी आणि भरपाई ही फक्त कागदावर हेक्टरी कुठं 10,000 15,000 म्हणजे तोंडाला पाणी न पुसता बाजारभावानं त्या शेतकऱ्याचं खरं नुकसान किती झाले हे पाहावं आणि कमीत कमी 2.5-3 लाख रुपये एकरी हा केळीला भाव द्यावा, याचं नुकसान भरपाई द्यावी, ही माझी एवढी शासनाला विनंती.